मुलीच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला गेलेल्या एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना नगर तालुक्यात घडली आहे. मुलीच्या लग्नाचं निमंत्रण आपल्या नातेवाईकांना देण्यासाठी पतीसोबत मोटरसायकलवर चाललेल्या एका महिलेचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झालाय. नगर तालुक्यातील वाळकी येथे दुपारच्या सुमारास ही घटना घडली. सुवर्णा भोर असं अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. मयत सुवर्णा भोर यांच्या मुलीचं येत्या पाच एप्रिलला लग्न होतं. त्याचं निमंत्रण नातेवाईकांना देण्यासाठी तसेच एका नातेवाईकाच्या घरी वाळकी येथे दुपारी लग्न असल्याने त्या त्यांचे पती भाऊसाहेब भोर यांच्यासोबत मोटरसायकलवर चास येथून वाळकीला गेल्या होत्या. वाळकी गावाजवळ शाळेच्या समोर गतिरोधकावर त्यांची मोटरसायकल आदळल्याने सुवर्णा भोर या उडून रस्त्यावर पडल्या. त्यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना पती आणि इतर नातेवाईकांनी तात्काळ नगरला एका खाजगी रुग्णालयात नेलं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. डॉक्टरांच्या माहितीनुसार नगर तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. तर मयत सुवर्णा यांच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी, सासू, दीर, भाऊजाई असा परिवार आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.